तुम्ही उमेदवारी अर्ज भरला, याबद्दल.
5 वर्षानंतर निवडणुका होतात. ज्यांना ज्यांना निवडणुका लढवण्याची इच्छा असते, अपक्ष किंवा पक्षाच्या वतीने, ते सगळे नॉमिनेशन करतात. त्याच पद्धतीने मी असताना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज लोकसभेचा नॉमिनेशन फॉर्म भरलेला आहे आणि तो रिटर्निंग ऑफिसरने स्वीकारल्यामुळे मी आता उमेदवार आहे.
बाळासाहेब,
विजयाची किती शाश्वती आहे?
आता ते तुम्ही लोकांना सांगायचे, मी थोडी सांगायचे.
बाळासाहेब, अमरावतीच्या उमेदवाराबद्दल काय निर्णय झाला का?
ते मी माझ्याच बद्दल सांगू शकतो, आज दुसऱ्याच कुठल्या उमेदवाराबद्दल सांगू शकत नाही.
आनंदराज आंबेडकरांनी पाठिंबा दिला तुम्हाला.
मला काहीच माहित नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे असणाऱ्या सगळ्या बातम्या घेतो आणि मग मी तुमच्याशी बोलतो.
तुमच्याकडून पाठिंबा द्यायला विलंब झाला असं म्हटलं त्यांनी.
Thank you.
Balasaheb, एक
बाळासाहेब, पाच टर्म, चार टर्म खासदार राहिलेले संजय धोत्रे यांचा कार्यकाळ आपण कसं पाहता?
नॉन डेव्हलपमेंट काळ हा राहिलेला आहे अशी परिस्थिती आहे. Thank you.
Balasaheb, एक शेवटचा प्रश्न आहे. परिवारवादाविरोधात नरेंद्र मोदी वारंवार बोलतात आणि अकोल्यात परिवारवादातलाच उमेदवार त्यांनी
ते महाराष्ट्रामध्ये नुसतं एकाच ठिकाणी नाही, माझ्या माहितीप्रमाणे 12 ठिकाणी असणारा परिवारवाद हा बीजेपीने सुद्धा पोचलेला आहे आणि हळूहळू बीजेपी सुद्धा परिवारवादाकडे वळते अशी परिस्थिती दिसते.
बाळासाहेब,
त्याच्यामुळे असणारा परिवारातले उमेदवार अधिक आता आपल्याला दिसतील अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब, Balasaheb, हिंदीत पाहिजे.
Thank you.
नॉमिनेशन.
आज आपने नॉमिनेशन भरा हुआ है, आपके सामने दो नए उम्मीदवार हैं, क्या कहोगे?
तो देखिए, हर 5 साल के बाद लोकसभा की चुनाव होते हैं और हर 5 साल के बाद मेरे ख्याल से जिन जिन को कॉन्टेस्ट करना है वो अपने नॉमिनेशन करते हैं. कहीं इंडिपेंडेंट नॉमिनेशन करते हैं, कहीं पार्टियों से नॉमिनेशन करते हैं. हमने जो है वो वंचित बहुजन आघाड़ी पार्टी से नॉमिनेशन किया है और उम्मीद करते हैं कि लोग इस बार मुझे जिताएंगे, ऐसा मैं उम्मीद करता हूँ.
काँग्रेसकडून पाठिंब्यासंदर्भात कोणी तुम्हाला संपर्क केला आहे का? इथं अकोल्यात पाठिंबा देऊ असं त्यांचं चाललं आहे.
नहीं, मुझसे किसी ने संपर्क नहीं किया है और जहाँ तक हमारी जानकारी है, कांग्रेस के जो कैंडिडेट है उनको कांग्रेस की यहाँ से एबी फॉर्म भी मिला है और वो अटैच्ड है, ऐसा मैं समझता हूँ.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.